या नदीच्या. आता गेलो होतो ना मित्रांनो त्या नदीच्या. मोये मोये चड्डी डोये.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल तुम्ही बघितलं असेल खूप सारे आम्ही चिमोरे आणल्या, ते दाखवलेच नाही, म्हणजे अजून दाखवायचं बाकी आहे तुम्हाला. आणि आम्ही आज रात्री रिटर्न जाणार आहोत, दहा वाजता गाडी आहे. तर आम्ही आता रिटर्न जात होतो नदीला. तर आता बघूया आपण किती नदीला आपल्या चिमोऱ्या भेटत आहेत. आम्ही रिटर्न जात होतो तसं नदीला, आक्कादेवीच्या नदीला. काल आम्ही गेलो होतो खिचरपाडीच्या नदीला, आम्हाला कमी भेटले कारण का त्याच्या आमच्या अगोदर आहे ना दोन दिवस अगोदर घेऊन येऊन गेले होते आणि आम्ही लेट गेलो होतो, त्यामुळे आम्हाला न जरा कमी भेटला, नाही तर खूप साऱ्या भेटल्या असत्या. आणि आम्ही आता जात होतो जात आहोत अक्कादेवीच्या नदीला, तर आपा नदीला. आणि मित्रांनो, लाईट कमी असल्यामुळे आपल्याला आहे ना थोडे थोडे शॉर्ट मिळतील, पण मी तुम्हाला पूर्ण दाखवायचा प्रयत्न करेल. काल आम्ही नदीला गेलो होतो ना, तर आम्हाला पन्नास एक चिमोऱ्या भेटल्या असतील ना परत्या.
हा पन्नास पन्नास भेटल्या.
हां, मग तिघांपुरत्या ठीक आहेत, पण अजून खूप उजेड आहे बघा. तर आम्ही नदीवर पोचलो आहे आता, थोडा वेळ थांबतो कालोखपर्यंत, की त्या त्यामुळे ना उजेड आहे, त्यामुळे चिमोऱ्या बाहेर नाही पडत. कालोख झाला ना का बाहेर येतात. तर ह्या साईडला बघा नदी आहे, हे बघा त्या साईडला कोंड आहे आणि इथून पूर्ण नदी झाली आणि इथून पूर्ण असं वरती जायचं आहे. आपलं गाव आहे त्या साईडला, त्या साईडला. तर आपण चिमोऱ्या आता पकडायला सुरुवात करू ना, तेव्हा मिळूया आपण. आम्ही आता चालू झालं आहे बघा. तर आम्ही चालू केलं होता तर चिमोऱ्या पकडायचं, बघूया आज किती भेटतात आपल्या चिमोऱ्या. ते बघा तिकडे पोरं उतरले आणि त्या साईडला आहे कालोखामुळे काय दिसत नाही. मी मेन मेन सीनच दाखवतो तुम्हाला मित्रांनो, जिथे चिमोऱ्या असेल ना तिथलंच दाखवणार. तर मित्रांनो, खाली तलय आहे, कोंड नाही आहे. त्या कोंडीमध्ये आपल्या तलईमध्ये भेटल्यात बघा. हा कासव कशाला आणलास? कोण घेऊन जाणार आहे?
ह्याला हा हा ह्याला पाहिजे.
हो हा बघा मित्रांनो, या कासव पण आणला नाही कांदूने. कासव बोलतो घेऊन जात आहे, त्याने संपत्ती येतं ना असा बोलतो तो कांदे. हा आताच सांग.
ठेवू का मग?
हा सोड ना इथं, इथं सोड, तलाईमध्ये सोड.
ठेवू टाकू मग इथे. नको थोडं थोडं ना इथे जाईल तो.
मित्रांनो सुरुवात झाले, तिकडे पण भेटले आपल्याला चिमोरी. बघू आता किती भेटतात आपल्याला. ॲक्च्युली ह्या नदीला आहे ना सर्वजण येतात, कारण कारण का ही नदी आहे ना इझी आहे पकडायसाठी. या नदीत भेटले आहेत चिमोरी अजून. अरे आम्हाला मिळायला लागलेत, आता बघूया. मस्त भेटतात मोठ्या मोठ्या. सोड.
आम्हाला फायनली भरपूर टायमाने भेटले. इकडे काय भेटतच नाही, सर्व नेलंच वाटतं. हे बघा एवढे एवढे तीन चारच भेटल्यात. त्या नदीला किती मिळतात काय माहिती, त्या सर्व घेऊन गेले त्या नदीच्या. मित्रांनो आम्ही असं चालतो, असं वाटतं की पाय रस्त्यावर चालतो, असं पण भेटत नाहीत आम्हाला. ह्या नदीला सर्वजण येतात ना, घेऊन गेले सर्व. दुसऱ्या नदीला गेलं असं बरं झालं असतं असं वाटायला लागलंय आता. बघूयात आपल्याला किती मिळत आहेत त्या. फक्त चालत चालत आले तर एखादीच एकच भेटले ना, त्या तळेपासून फक्त एकच मिळाले आपल्याला. आम्ही घरी आले आता. आम्हाला चिमोऱ्या काय मिळाल्या नाही, किती भेटल्यात त्या बघूया आपण. मोये मोये झालाय आमचा, उगाचचा गेलो असं झाला. एक फेरी फुकटची आमची वर्तन झाली मित्रांनो. बघूया आपण किती चिमोऱ्या भेटल्यात आपल्याला.
<laughs> ह्या नदीच्या आता गेलो होतो ना मित्रांनो त्या नदीच्या. मोये मोये चड्डी डोये.